नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक 19 रोजी माळ बंगला येथे जलशुद्धीकरण प्रकल्पास आयुक्तांनी पाहणी केली. यावेळी कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे उपस्थित होते. माननीय आयुक्त यांनी जलशुद्धीकरण प्रकल्प आणि सर्व तांत्रिक बाबींची पाहणी यावेळी केली. काही गंभीर बाबी माननीय आयुक्त यांच्या निदर्शनास आल्यामुळे कनिष्ठ अभियंता मुदसर जाफर, देखभाल देखरेख नियुक्ती केलेली एजन्सी लक्ष्मी सिव्हिल इंजिनिअरिंग कोल्हापूर यांना नोटिसा काढण्याबाबत सूचना दिल्या आहेत. जलशुद्धीकरण प्रकल्पामध्ये कोणतीही कसूर अथवा हयगय यापुढे सहन केली जाणार नाही, अशी स्पष्ट सूचना यावेळी आयुक्त यांनी दिल्या आहेत. पावसाळापूर्वी सर्व तयारी झालेली असताना नागरिकांना मुबलक पाणी, स्वच्छ पाणी देणे महापालिकेची जबाबदारी आहे. त्या दृष्टीने जलशुद्धीकरण प्रकल्प अद्ययावत ठेवण्याबाबत यावेळी सूचना देखील देण्यात आल्या आहेत.